नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी शहरामध्ये एक वन बी एच केचा फ्लॅट बघायला आलोत. पाचशे स्क्वेअर फूटचा हा one B H K flat आहे. कसा आहे आपण बघायला सुरू करूया. ग्राउंड फ्लोअरचा फ्लॅट आहे. आपल्याला दिसेल एंट्री केल्यावर आपल्याला आपला हॉल लागतो पहिला. चांगला हॉल आहे आणि मागे बघितलं तर आपल्याला हॉलला लागूनच बाल्कनी पण दिलेली आहे. बघू शकतो आपण बाल्कनीत पण चांगली स्पेस उपलब्ध आहे आणि ग्राउंड फ्लोअरचा फ्लॅट असल्यामुळे आपल्याला दिसतोय रोड पण व्यवस्थित मेंटेन ठेवलेला फ्लॅट आपल्याला दिसतोय. तर हॉलमधून आता आपण पुढे जाऊया. ह्या बाजूला आपण इकडे बघितलं तर आपलं वॉशिंग मशीनचा पॉइंट आहे इथे आणि इकडेच आपलं बाथरूम आहे. आतमध्ये आपल्याला गिझर पॉइंट मिळणार आहे आणि तसंच आतमध्ये एक वॉश बेसिन पण उपलब्ध आहे आपल्याला. तर लागूनच आपण बघितलं तर आपली वन बी एच के ची ही बेडरूम आहे. इथे पण आपल्याला व्यवस्थित स्पेस आहे आणि व्हेंटिलेशनसाठी खिडक्या पण आपल्याला चांगल्या बघायला मिळत आहेत. आणि वरच्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला सामान ठेवण्यासाठी लॉफ्ट पण दिलेला आहे. तर आपण बेडरूम बघितली आहे, आता आपलं किचन बघूया कसं आहे ते. तर त्याच्या आधी इकडे आपल्याला वेस्टर्न टॉयलेट बघायला मिळतोय.
वरती आपण जर बघितलं तर वॉटर टँक पण आपण एक्स्ट्रा ठेवू शकतो किंवा सामान ठेवायला पण एक चांगली स्पेस आपल्याला उपलब्ध आहे. तर तिथून आपण पुढे आलं की आपलं हे किचन आहे. बघू शकतो किचनला एक पूर्ण प्लॅटफॉर्म चांगला आहे. समोर मिक्सर पॉइंट आहे, एक्झॉस्टला पण पॉइंट ठेवलेलाच आहे, ॲक्वागार्डला पण पॉइंट आहे ह्या बाजूला. आणि इकडे बघितलं तर आपलं रेफ्रिजरेटरसाठी पण पॉइंट आहे. आणि वरच्या बाजूला आपण बघितलं तर इथे पण आपल्याला लॉफ्ट दिलेला आहे सामान ठेवायला. आणि किचन व्यवस्थित आहे, खाली आपण ट्रॉलीज पण करू शकतो याच्यामध्ये. तर आपण आता पूर्ण one B H K flat बघितला आहे. पाचशे स्क्वेअर फूटचा हा सावंतवाडी शहरामधला फ्लॅट आहे. तर इथनं जवळची ठिकाणं म्हणजे सावंतवाडी शहर आहेत, शिवाय आपलं एस टी स्टँड, बाजारपेठ हे अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहेत. अगदी पाच ते सात मिनिटावर आपल्याला सर्व गोष्टी मिळून जातात. तसंच अगदी मोती तलाव जो पण आहे तो अगदी आपल्याला एक दहा मिनिटावर इथून आहे. तर ह्या फ्लॅटची जी अपेक्षित किंमत आहे ती वीस लाख आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. आणि ह्या अपार्टमेंटमध्ये पाण्यासाठी जी सोय आहे ती आपल्याला नगरपालिकेचं पाणी उपलब्ध आहे, लाईटची पण सोय आपल्याला आहे आणि ग्राउंड फ्लोअरचा फ्लॅट असल्यामुळे बाकी कोणतीच आपल्याला अडचण खरेदी करताना येणार नाही. ह्या प्रॉपर्टीची अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तसंच Aaradhana Property आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच Aaradhana Property आमचं इंस्टाग्रामला पेज आहे, फेसबुकला पेज आहे, तिथे फॉलो करा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या विविध प्रॉपर्टीचे अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.